नमस्कार. आपण नुकतीच आलेली जी एकादशी आहे, भागवत एकादशी, तर तिचं महत्त्व मध्येच आपण तिच्या महत्त्व सांगता सांगता आपण सगळ्यांची मागणी होती की तुम्ही विष्णू सहस्त्रनामावरती आम्हाला थोडी माहिती सांगा. तर त्याप्रमाणे मी विष्णू सहस्त्रनामावरती आपण आज थोडासा अभ्यास करूयात, नाही का? कारण विष्णू सहस्त्रनाम आपण एकादशीला पण म्हणतोच आणि ते कसं आहे त्याच्याविषयी थोडं जाणून घेऊयात. अभ्यास केला की आपल्या लक्षात येईल की खरोखरच आपण जे म्हणतो ते किती आपल्याला कसं पवित्राचा स्पर्श करून जातं. म्हणून आपण त्याचा थोडा अभ्यास करूयात. तसं बघायला गेलं तर भागवत एकादशी जी आहे ना, ती सुद्धा आपल्याला विष्णूचं पूजन करायला शिकवते, नाही का? म्हणून आपल्याला म्हटलेलं आहे बघा, शुक्लांबरधरम देवम शशिवर्णम चतुर्भुजन प्रसन्न वदनम ध्यायेत सर्व विघ्नोपशांतये. विष्णूंना प्रार्थना केलेली आहे. नंतर दुसऱ्या मंत्रामध्ये त्यांनी सांगितले आहे की व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वशिष्ठाय नमो नमः. या सगळ्यांना नमस्कार करून आपण विष्णू सहस्त्रनाम कसं दिव्य आहे त्याचा थोडासा त्या मंत्राचा थोडासा हे करूयात की मंत्र म्हटलं की ध्वनी आला, नाही का? आणि ध्वनी हे आपल्याला आपल्या प्रत्येक अस्तित्वाच्या पेशीमध्ये झिरपत असतात. मंत्राची खूप मोठी पॉवर आहे. हा, आपल्याला आपल्या मनाला विरघळून टाकून ते सकारात्मक ऊर्जा सोडत असतात. ह्या मंत्राचा खूप मोठा त्यात अर्थ भरलेला आहे. मनाच्या आकलन शक्तीच्या बाहेर असणारं असं मन विरघळून टाकून ते आपल्याला ध्यानावर जाऊन बसवतं. आपल्याला एकाग्र व्हायला ते आपल्याला मदत करतं. इतकं ह्याची पॉवर आहे मंत्राची. मंत्र हा बीजासारखा असतो. तसं विष्णू सहस्त्रनामामध्ये सुद्धा जसा मंत्र बीजासारखा असतो तसं तो बीजापासून वृक्ष बनतो, नाही का? आणि वृक्ष बनल्यानंतर त्याची जी शक्ती आहे, क्षमता आहे, ती क्षमता आपल्याला लक्षात येते की एवढंसं बीज पण त्याच्यापासून एवढा मोठा वृक्ष झाला, किती क्षमता असेल ना त्याची. तसं विष्णू सहस्त्रनाम सुद्धा हे मंत्र तसंच आहे. जवळ भगवान विष्णूंची ही 1008 नावं आहेत. त्या नावांमध्ये, सहस्त्रनामांमध्ये प्रत्येक वेळेला विष्णूच्या चेतनेचं वर्णन केलेलं आहे, त्यांची स्तुती केलेली आहे. सहस्त्रनामाचा जप करून जीव हा भौतिक जगाच्या तावडीतून बाहेर सुटतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट ती आहे. आणि या मंत्राच्या जपाने शरीर, मन, कर्म, वाणी सर्व पवित्र होतात.
कुटुंबामध्ये सुद्धा सर्व सदस्यांनी जर आरोग्य मिळवायचं असेल तर ह्या विष्णू सहस्त्रनामाचा मंत्राचा जप करावा. माणसाला एक प्रकारची आध्यात्मिक शक्तीकडे ते ओढून घेतं आपल्याला. इतकी पॉवर आहे या मंत्रामध्ये. भगवान विष्णूंची नावं ही आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकतात आणि अपघात, अनेक संकट तात्काळ नाहीशी होतात, सगळे अडथळे दूर होतात. त्याचं एक प्रभावी साधन म्हणून हे विष्णू सहस्त्रनाम आहे. विविध रोगांवर उपचार आहे त्याच्यात, चिंता दूर होते, आपलं आत्मबल वाढतं, मनोबल, इच्छाशक्ती हे सगळं वाढतं. आता भगवान विष्णूंनी आपल्याला त्यांचा आदर राखण्याकरता आणि त्यांचा गौरव करण्याकरता हे विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळेला भीष्मांनी युधिष्ठिराला हे सांगितलेलं आहे आणि वेदव्यासांनी ते महाभारतात गोवलेले आहे. इतकी त्याच्यामध्ये त्या नावांमध्ये एकही नाव असं अनिष्ट नाहीये. व्यक्तीच्या आयुष्यातील मोठमोठे अडथळे दूर होतात, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होतं. तसं बघायला गेलं तर इष्ट आचरण कशाला म्हणतात, तर त्याची जी नावं आहेत ती आचरणात आणून किती त्याचं ध्यान बघा ना. द्रौपदीनी दुर्योधनाच्या दरबारामध्ये द्रौपदीचा अपमान झाला होता, त्यावेळेला विष्णू सहस्त्रनामामधलंच गोविंद नाव तिने तात्काळ तिला त्याच्यातनं भगवंताचा आशीर्वाद मिळाला. म्हणजे एकेका नावामध्ये इतकी जबरदस्त शक्ती आहे विष्णू सहस्त्रनामामध्ये. म्हणून व्यासांनी म्हटलेलं आहे की परमम यो महातेज, परमम यो महत्तप, परमम यो महद्ब्रह्म, परमम मान्य परायणम असे भीष्म म्हणतात. परमम मान्य पारायणम आणि त्याचं पारायण करावं, इतकं अप्रतिम असं हे आहे. सर्वात मोठं तप आहे हे. ब्रह्म हे सर्वात मोठे आपलं आश्रयस्थान आहे. विष्णू सहस्त्रनामाचा जप करताना आपल्याला हे वाटायला पाहिजे की माझा आता आश्रय आहे हेच आहे. आजारी असताना सुद्धा जप करता येतो. विष्णू सहस्त्रनाम हेच एक अंतिम औषध आहे, म्हणून विष्णू सहस्त्रनाम प्रभावी आहे. त्याच्यानंतर आपण शेवटी जे म्हणतो की श्रीराम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने, हे जीवनातील सर्वोत्तम धर्म आहे हा. जेव्हा पार्वतीने प्रश्न विचारला तेव्हा भगवंतांनी ह्याचं नाव सांगितलेलं होतं की विष्णू सहस्त्रनामातलं नामामध्ये राम नाम सगळ्यात श्रेष्ठ आहे. आणि म्हणून विष्णू सहस्त्राचं नाम करणं म्हणजे ही विष्णूंची अर्थातच रामांची सेवाच आहे. त्याच्यात ते पण नाव गोवलेलं आहे. भागवत एकादशी दिवशी विष्णूची पूजा करावी तर विष्णू सहस्त्र नाम म्हणूनच म्हटलं की शुद्ध पवित्र मनाने म्हटलं तर ती एक प्रकारची उत्कृष्ट पूजाच आहे.
एक वेळा म्हणा, दोन वेळा म्हणा, तीन वेळा म्हणा, आपल्याला ते मोठं आश्रयस्थानच आहे. म्हणून विष्णू सहस्त्रनामाचा आज सगळ्यांनी खूप आग्रह केला होता की तुम्ही ताई आम्हाला एवढं एक विष्णू सहस्त्रनामाविषयी थोडं का विना सांगा, म्हणून आपल्या वेळेत बसेल एवढा सांगण्याचा मी प्रयत्न केला. पण आपण विष्णू सहस्त्रनाम हे प्रभावी आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊनही त्यांनी सांगितलं की विष्णूंना काय आवडतं? <clears throat> विष्णूंना पिवळं वस्त्र आवडतं, म्हणून पिवळं वस्त्र म्हणून विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तर आणखीन प्रभावीशाली होतो. कारण ज्याला जे आवडेल ना ते त्याला त्याच्या मनाला भावतं ते, म्हणून ते एक श्रेष्ठ सांगितलेलं आहे असं म्हटलं जातं.